नमस्कार मित्रांनो, बिहारमध्ये अपेक्षा होती त्याचप्रमाणे झालेलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सर्वोच्च न्यायालयातले वकील अभिषेक मनु सिंघवी यांच्या नेतृत्वाखाली इंडी आघाडीतल्या दहा पक्षांनी निवडणूक आयोगाचा दरवाजा ठोठावला आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मतदारांचं नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी दोन हजार तीन साली ज्यांची नावं मतदार यादीत नाहीत नाहीत त्यांना जो पुरावा सादर करायला सांगताय, जन्म दाखला सादर करायला सांगताय, तो अन्याय्य आहे. त्याच्यामुळे बिहारमधल्या अडीच कोटी मतदारांना मतदान करता येणार नाही. अडीच कोटी हं? आणि त्यामुळे हा निर्णय तुम्ही मागे घ्या. पूर्वी जी तुम्ही पद्धत वापरत होतात की आधार कार्ड आणि रेशन कार्ड असेल समजा एखाद्या माणसाकडे तर तो भारताचा नागरिक आहे असं मानून त्याला मतदानाचा अधिकार दिला जात होता, त्याला मतदानाचं त्याचं नाव यादीत टाकलं जात होतं. आता पुन्हा तुम्हाला जन्म दाखल्याची गरज काय? या विषयावर मी व्हिडिओ केला होता. पण अभिषेक मनु सिंघवींच्या शिष्टमंडळात उबाठा सेनेचे खासदार अनिल देसाई यांचा देखील समावेश आहे. म्हणजे बिहारमध्ये बिहारी माणसांना जन्म प्रमाणपत्र न तपासता मतदान करता यावं यासाठी उबाठा सेना देखील सामील झालेली आहे. हीच गोष्ट ते मुंबईतही करणार आहेत. जेव्हा महापालिकेच्या निवडणुका आता त्या सप्टेंबरमध्ये होतात का डिसेंबरमध्ये होतात का ऑक्टोबरमध्ये होतात अजून स्पष्ट नाही आहे. पण जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि इथे देखील निवडणूक आयोगाने समजा अशा प्रकारची काही अट घातली की तुम्हाला मतदान करायचं असेल आणि तुमचा जन्म दोन हजार तीन सालानंतर झाला असेल तर तुम्हाला जन्म दाखला दाखवावा लागेल. जर तुमचा जन्म त्याच्या पूर्वी झाला असेल तर किमान म्हणजे दोन्ही वडिलां वडील आणि आई यांच्यापैकी दोघेही जण भारताचे नागरिक पाहिजेत आणि त्याच्यापूर्वी झाला असेल तर एक तरी नागरिक पाहिजे. या अटी निवडणूक आयोगाने अशासाठी घातलेल्या आहेत कारण भारताचा जो नागरिकत्व कायदा आहे त्याच्यामध्ये खास करून बांगलादेश निर्मिती युद्धामुळे त्यातल्या आसाम आणि बंगालमध्ये जे लोक एकाहत्तरच्या पूर्वी जे घुसलेले आहेत त्यांना आपण नागरिकत्व असंच देऊन टाकलेलं आहे. आणि बाकीच्या लोकांसाठी एकोणीसशे पन्नासची अट घातलेली होती, पण आसाम आणि बंगाल, खास करून आसाममध्ये जे घुसलेले आहेत बांगलादेशी, पूर्व पाकिस्तानी, त्यांना आपण असंच नागरिकत्व वाटलेलं आहे. आणि या गोष्टीमुळे ही अशी एक पालक तरी नागरिक असावा, मग दोन्ही असावेत, या सगळ्या अटी निवडणूक आयोगाने घातलेल्या आहे. कारण निवडणूक आयोगाचं म्हणणं स्पष्ट आहे की अनेक जणांनी बोगस रेशन कार्ड तयार केलेले आहेत, रेशन कार्डावर नाव पैसे देऊन घालून घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्याची जन्म दाखल्याशी छाननी करणं आणि जन्म दाखल्याशी त्याची तपासणी करणं आवश्यक आहे. मुंबईसाठी हे अशासाठी महत्त्वाचं आहे कारण एकीकडे हिंदी सक्ती विरोधात आंदोलन करायचं, हिंदीची सक्ती झालेली नाही झालेली मी या वादात शिरत नाही, पण एक चित्र निर्माण झालं होतं, एक परसेप्शन तयार झालं होतं की हिंदी प्रत्येक शाळेत शिकवली जाणार आहे, किमान नव्वद टक्के, जरी वैकल्पिक विषय असला तरी महाराष्ट्रात जेवढ्या शाळा आहेत त्यातल्या नव्वद पंच्याण्णव टक्के शाळांमध्ये तिसरा विषय हिंदी शिकवला जाणार आहे मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये आणि बाकीच्या ठिकाणी पण. पण हे करताना याच्या मागचा हेतू असा होता की त्यांच्या दृष्टीने गायपट्ट्यातले लोक, उत्तर प्रदेश बिहारमधले लोक मुंबईत येऊन खोट्या कागदपत्रांच्या आधारे इथे वास्तव्य करतात, ते मराठी बोलत नाहीत आणि त्यासाठीच हा आत्ता मनसेचा जो काही प्रकार घडला, एका मिठाईवाल्याला मारहाण करण्यात आली. मनसेवाल्यांचं म्हणणं आहे की तिथे अभिजात भाषेचं सेलिब्रेशन चालू होतं, जी आर म्हणजे अभिजात भाषेत जी आर शब्द आला, अभिजात भाषेत सेलिब्रेशन शब्द आला, पण ही अभिजात भाषा आहे मराठी आणि त्याच्यामध्ये त्याच्यात सेलिब्रेशन, जी आर वगैरे सगळे शब्द असू शकतात. आणि ते सेलिब्रेशन करत असताना त्या दुकानदारांनी त्याला चॅलेंज केलं की यहाँ पे तो सब भाषा चलती है, आणि म्हणून राग अनावर होऊन त्याला मारहाण करण्यात आली. म्हणजे चूक त्या व्यापाराची आहे, त्याच्यावर जे आंदोलन झालं ते सगळं भाजपा प्रणित आहे वगैरे वगैरे. त्याच्यावर मी काही बोलण्यापेक्षा आज विधिमंडळात नितेश राणेंनी याच्याबद्दलची जी प्रतिक्रिया दाखवली जी आहे ती अतिशय बोलकी आहे आणि त्यामुळे मी ती तुम्हाला ऐकवणार आहे.
त्यांनी बंद केलेला आहे. मराठी अमराठी वाद तिथे निर्माण झालेला आहे आणि ते अमराठी ते भाजपचे कार्यकर्ते असं सांगितलं आणि मनसेने एक बंद त्यांची त्यांनी कसं
असं आहे की आता पण सकाळी त्या दिवशी मीरा रोडला एका हिंदूला मारलं, नंतर आता पण मी कुठला तरी ते माजी खासदार राजन विचारेंचाही व्हिडिओ पाहिलं, तिथे पण एका हिंदूला मारलेला आहे. एवढा ढुंगणात ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड हा आणि नल बाजार भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना, ढुंगणात ताकद आहे ना तुमच्या. ते काय मराठी शुद्ध मराठी बोलतात की काय? त्यांच्या थोबाड्यातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही अल्लाह अकबर सोडून. मग तिथे का नाही त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत?
नितेश राणेंचाही मुद्दा स्पष्ट आहे की जे मनसेकडनं खळखट्याक मारहाण वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, शिवसेनेकडनं उबाठा सेनेकडनं ज्या केल्या जात आहेत त्या मुख्यतः हिंदू व्यापाऱ्यांविरुद्ध केल्या जात आहेत. मुस्लिम जे मोहल्ले आहेत तिथे तर कोणीही मराठी बोलत नाही, तिकडे सगळे हिंदीच बोलतात, पण त्यांच्या विरुद्ध आंदोलन करायची, त्यांच्या कानाखाली जाळबीळ काढायची काही हिंमत हे करू शकत नाहीत. नितेश राणेंना हे चांगलंच माहिती आहे की ज्यांची मतं आपल्याला हवी असतील त्यांच्याविरुद्ध आपण आंदोलन करू शकत नाही. आणि मराठी अधिक मुसलमान हेच समीकरण असल्यामुळे हे जे बिहारमध्ये झालेलं आहे आणि ज्यात अनिल देसाई सहभागी झालेले आहेत की नागरिकत्व न तपासता, म्हणजे राज ठाकरेंचा मुद्दा काय आहे, मुंबईमध्ये कोणीही उठतो आणि येऊन घर झोपडी लावतो आणि रस्त्याच्या कडेला धंदा करतो आणि तो रस्त्याच्या कडेला धंदा करून मग मराठी भाषा बोलायला नकार देतो आणि अशा प्रकारे मुंबई सगळी बांगलादेशियांची, बिहारी, युपी वगैरे सगळ्या लोकांची एक त्यांच्यासाठी आओ जाओ घर तुम्हारा, कोणी या आणि इथे राहा असं झालेलं आहे. ते जर होऊ नसेल, ते जर होता कामा नये असं जर वाटत असेल तर या लोकांना, या सगळ्या गाड्या भरभरून येणाऱ्या लोकांना ते कुठून आहेत ते तपासणं आवश्यक आहे. निवडणूक आयोग तेच काम करतोय, कारण जर या लोकांना मतदान करता आलं नाही तर कुठलाही राजकीय पक्ष त्यांना चुचकारणार नाही. राजकीय पक्ष कोणालाही का चुचकारतो, कारण शेवटी मत लोकशाहीत महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे खरं तर निवडणूक आयोग जी गोष्ट करतोय बिहारमध्ये तीच गोष्ट त्यांनी मुंबईतही केली पाहिजे. नागरिकत्व आहे का नाही हे तपासायला जन्म दाखला, खास करून दोन हजार तीन सालानंतर जे मुंबईत येऊन दाखल झालेले आहेत त्यांचं तपासलं तर त्याच्यात काही चुकीचं नाहीये. आणि जर मनसेचं लॉजिक तर्क म्हणजे, पण अभिजात मराठीत लॉजिक मनसेचं बरोबर असेल तर खरं तर भाजपाने यांचा विरोध केला पाहिजे, कारण सगळ्या परप्रांतीयांची मतं भाजपाला मिळणार आहेत आणि त्यामुळे भाजपाने नागरिकत्व तपासण्याचा विरोध केला पाहिजे, कारण आमची मतं कमी होत आहेत. पण भाजप याच्याबद्दल काही बोलत नाहीये, राष्ट्रवादी याच्याबद्दल काही बोलत नाहीये, शिवसेना याच्याबद्दल काही बोलत नाहीये. बोलतंय कोण तर काँग्रेस आणि उबाठा सेना.
आणि ही फक्त एवढ्यापुरती मर्यादित गोष्ट नाहीये. कालची का परवाची बातमी आहे, संजय राऊत मुंबईतल्या इराणच्या वाणिज्य दूतावासात इराणच्या राजदूतांना जाऊन भेटले आणि इराणच्या राजदूतांनी संजय राऊतांना सांगितलं की इराणमधले सगळ्यात जास्त लोकप्रिय नेते, भारतीय नेते, इराणमधले सगळ्यात जास्त लोकप्रिय नेते संजय राऊत आहेत. <laughs> म्हणजे आता कोणालाही म्हणजे यांनी टोपी घातली, राऊतांना जाळीदार टोपी घातली का खरंच त्यांना इराणमध्ये राऊत एवढे लोकप्रिय आहेत मला कल्पना नाही. पण तिकडे राऊत काहीतरी गाझापट्टीबद्दल आणि इराणचे खामेनी यांची राजवट कशी आदर्श आणि धर्माचरण करणारे वगैरे असंही काहीतरी राऊत बोलले, असं त्यांनीच सादर केलेल्या प्रेस रिलीजमध्ये म्हटलेलं आहे. ज्या लोकांसोबत गेलेले त्यांनी त्यानंतर एक प्रसिद्धी पत्रक काढलं, त्याच्यात संजय राऊत काय म्हणाले हे त्यांनीच लिहिलं, म्हणजे ते खोटं असेल असं मला वाटत नाही. म्हणजे एकीकडे ही मतं मिळवण्यासाठी जो आपला विषय नाहीये त्या गोष्टी करायला जायचं, म्हणजे यांना कुठल्या शिष्टमंडळात टाकलं नाही परदेशात जाऊन भारताची बाजू मांडायला, त्याच्यात प्रियंका चतुर्वेदींचा समावेश केला, म्हणून हे इथे जाऊन गाझा आणि अमेरिका आणि इस्रायल यांच्या इथे इराणच्या युद्धामध्ये जाऊन ते तिथे ती भूमिका मांडणार. यांचे दुसरे खासदार अनिल देसाई बिहारमध्ये जाऊन नागरिकत्व तपासण्यासाठी जन्मदाखला तपासू नये असं सांगणार आणि तीच गोष्ट ते मुंबईत करणार. तर याच्यातनं मला असं वाटतंय की हा स्पष्टपणे म्हणजे एकच अजेंडा कुठला असेल तर तो कुठलाही झेंडा नाही, एकच अजेंडा आहे तर तो मराठी अधिक मुसलमान आणि मुसलमानांनी जास्तीत जास्त मतदान करावं याच्यासाठी मग त्यांच्या मराठी न बोलण्याबद्दल मौन पत्करायचं, त्यांच्या नागरिकत्व आणि या सगळ्याच्या विषयाबद्दल विरोध करायचा की हे कुठलेही कागद वगैरे तपासू नका आणि त्यांना खुश करायला. म्हणजे मला कळत नाही की ज्या इराणच्या पाठी सौदी अरेबिया आणि ऐंशी पंच्याऐंशी टक्के मुसलमान सुन्नी आहेत आणि हे सुन्नी देश कुठले त्यांच्या बाजूला उभे राहिले नाहीत, तर संजय राऊत त्यांच्या बाजूला कशाला उभे राहत आहेत मला कळत नाहीये. पण ज्याची त्याची समज असते आणि त्यामुळे हे आता स्पष्ट होतंय की हा अजेंडा असेल कुठला तर तो मराठीचा अजेंडा नाहीये, तर तो महापालिकेचा अजेंडा आहे आणि महापालिकेच्या अजेंड्यासाठी जसा मराठी माणूस आवश्यक आहे तसाच मुसलमान आवश्यक आहे. आणि मग मुसलमानाची मतं मिळवण्यासाठी जमेल ते प्रकार, मिळेल ते मार्ग, त्याच्यावर चालणं हे सुरू आहे. ही गोष्ट मराठी माणसांनी म्हणजे मतदान करायला काही हरकत नाही, शेवटी मराठीचा अभिमान असला पाहिजे आणि महाराष्ट्रात मुंबईत मराठी बोललं पाहिजे, पण मराठी बोलण्यासाठी आपण जर मतदान करणार असू तर मुंबईत राहून जावेद अख्तरलाही मराठी येत नाही आणि त्याला कोणी मराठी बोलायला सांगत नाही, आमिर खानही मराठी बोलायला सांगत नाही. हा मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.